नर्मदा नदी काठी ऋतिक तोडकर, त्याच्या पाठीमागे जी नर्मदा नदी वाहते, अतिशय स्वच्छ असं पाणी आज एकतीस पाच दोन हजार चोवीस रोजी आपल्याला पाहायला मिळतंय. भलं मोठं असं पात्र या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. हे पहा, आपण पाहू शकतो की किती भलं मोठं पात्र आहे.
हा, चालू.
आज या ठिकाणी एकतीस एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी मी या ठिकाणी बसलेला आहे. आपण पाहतो पाठीमागच्या बाजूला नर्मदा नदी आहे आणि त्या नर्मदा नदीचं पात्र आपल्याला या ठिकाणी दिसून येते. तर आपण पाहतो या ठिकाणी जे पाणी आहे ते आता मोठ्या प्रमाणात कमी झालेले दिसते, परंतु तसं पाहिलं तर पाणी आजूबाजूच्या इतर ज्या नद्या आहेत त्या नद्यांपेक्षाही चांगल्या प्रकारे पाणी या ठिकाणी आपल्याला वाहताना दिसतंय. जागेवर करून घे, सावकाश सावकाश घे, म्हणजे पाणी आपल्याला वाहताना दिसेल. जवळचं पाणी घे तिकडे, खाली सूर्याकडे नको करू तोंड त्याचं, पलीकडचं पात्र घे असं इकडे तिथपर्यंत हळूहळू हळू. या ठिकाणी आता जो जलकुटी या ठिकाणी जो आमचा प्रवास आहे थांबतो आहे आणि महेश्वरला आम्हाला जायचं आहे.